AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शहरात खालचे गाव बौद्धवाडा येथे दुचाकीवर संशयास्पद फिरत असलेल्या तिघांना बनावट नोटा बाळगताना शहर पोलिसांनी जेरबंद केलंय. त्यांच्याकडून चार लाख अकरा हजार रुपयांच्या बनावट नोटा, दुचाकी, मोबाईल असा एकूण पाच लाख शेहेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे खळबळ माजली आहे. दोन फेब्रुवारी रोजी शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील हे त्यांच्या सहकारी कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन पेट्रोलिंग करीत असताना खालचे गाव बौद्धवाडा येथे दुचाकीवर क्रमांक एम एच अठरा सी ओ पंच्याऐंशी सदुसष्ट संशयास्पद फिरत असताना तिघे जण आढळून आले. त्यांची विचारपूस केली असता त्यांनी पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे दिल्याने पोलिसांचा संशय वाढला. त्यांना पोलीस ठाण्यात आणून त्यांची अंगझडती व बॅग याची तपासणी करण्यात आली. त्यात भारतीय चलनाच्या हुबेहूब दिसणाऱ्या नोटा सापडल्या. एकूण आठशे तेवीस नोटा आढळून आल्या. त्यांची किंमत चार लाख अकरा हजार पाचशे रुपये आहे. तसेच दहा हजार रुपयांचा मोबाईल, सव्वा लाख रुपयांची दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांनी अटक केलेल्या संशयितांची नावे पुंडलिक उर्फ समाधान नथा पदमोर, राहणार हट्टी, तालुका साक्री, पिरन सुभाष मोरे, राहणार चांदपुरी, तालुका शिरपूर, रंगमल रतिलाल जाधव, राहणार ऐचाळे, तालुका साक्री अशी आहेत. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल विनोद अखडमल यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्याय संहिता कलम एकशे ऐंशी तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई सहाय्यक निरीक्षक हेमंत पाटील, उपनिरीक्षक हेमंत खैरनार, हवालदार राजेंद्र रोकडे, पोलीस कॉन्स्टेबल भटू साळुंके, योगेश दाभाडे, सचिन वाघ यांनी केली.
पिरन सुभाष मोरे राहणार चांदपुरी, तालुका शिरपूर व तिसरा रंगमल रतिलाल जाधव राहणार ऐंचाडे, तालुका साक्री या तीन लोकांना संशयितरित्या फिरताना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यांच्याकडे त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे सुमारे चार लाख अकरा हजार पाचशे रुपयाच्या पाचशे रुपये दराच्या चलनी नोटा मिळून आलेल्या आहेत. त्यांना सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे. त्यांना सदरच्या नोटा ह्या गौरव ठोंबरे राहणार चांदवड याने दिल्याचे त्यांनी तपासात सांगितलं. त्यावरून त्या ठोंबरेला देखील अटक करण्यात आलेली आहे. आज त्याला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत. जे आधी तीन आरोपी अटक आहेत त्यांची उद्यापर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे. आज ठोंबरेला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत आणि त्याची देखील पोलीस कस्टडी घेऊन सदर गुन्ह्याचा सखोल तपास करीत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास A P I Hemant Patil साहेब करीत आहेत.
पूर्वी काही पार्श्वभूमी का या संदर्भात?
नाही, आरोपींची पार्श्वभूमी नाही आहे, पण सखोल तपास चालू आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी.
Ahmednagar, Pune, Nashik, Jalgaon, Dhule, Nandurbar, Solapur, Kolhapur, Sangli, Satara, Mumbai, Thane, Palghar, Ratnagiri, Raigad, Sindhudurg, Nanded, Osmanabad, Beed, Aurangabad, Nagpur, Gadchiroli, Bhandara, Gondia, Akola, Yavatmal, Buldhana येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.